आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. काल मतदान तर पार पडलं आणि मतदान पार पडल्या पडल्या लगेचच चर्चा सुरू झाल्या त्या एक्झिट पोल्सच्या. मतदानाच्या सर्वच POLLSच्या सरासरीनुसार महायुतीची सत्ता येण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. भाजप नव्वद जागांसह सर्वात मोठा पक्ष होऊ शकतो, तर महाविकास आघाडीला एकशे पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे ठाकरे आणि शिंदेंना समसमान जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर महाविकास आघाडीला यशाची पुनरावृत्ती करण्यात अपयश येईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर pollofpoll एनडीटीव्हीचा आपण बघतोय. रुद्रच्या सोर्सनुसार महायुतीला मिळतील एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीस जागा, महाविकास आघाडीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस आणि इतरांना अठरा ते तेवीस. पोल डायरीनुसार महायुतीला मिळतील एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा, महाविकास आघाडीला एकोणसत्तर ते एकशे एकवीस तर इतरांना दहा ते सत्तावीस जागा मिळण्याचा अंदाज. दैनिक भास्करच्या पोलनुसार महायुतीला एकशे पंचवीस तर एकशे एकशे चाळीस जागा मिळतील. इथे कुठेतरी महाविकास आघाडी दैनिक भास्करच्या पोलमध्ये लीड घेते, एकशे पस्तीस ते साधारण दीडशे जागा आणि इतरांना शून्य ते दोन जागा. पी मार्कनुसार महायुतीला मिळत आहेत एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न जागांचा अंदाज, महाविकास आघाडी एकशे सव्वीस ते एकशे सेहेचाळीस आणि इतरांना शून्य ते सहा जागा. आणि मॅट्रिक्सच्या पोलनुसार महायुती एक हाती सत्तेत आपण बघतोय दीडशे ते एकशे सत्तर जागा, पूर्ण बहुमत. महाविकास आघाडीकडे एकशे दहा ते एकशे तीस जागांचा अंदाज आणि इतरांना आठ ते दहा जागा. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल, आपण NDTV मराठीचा pollofpoll प्रेक्षकांना दाखवलाय आणि जवळपास सगळ्या पोल्सनुसार एखाद दुसरा सोडला तर महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. आपलं काय विश्लेषण?
या एक्झिट पोलनुसार आपण जर असं मानलं की महायुतीची सत्ता पुन्हा महाराष्ट्रात परत येते आहे, तर त्याचं सरळ साधं एका वाक्यातलं विश्लेषण असं की लोकसभा निवडणुकीनंतर आपल्या काय चुका झाल्यात याच्यात महायुतीनं दुरुस्ती केली. दुसरा भाग, लाडकी बहीण योजना ही मोठ्या प्रमाणामध्ये महायुती सरकारच्या बाजूने गेली. तिसरा भाग, जेव्हा लोकसभेचं विश्लेषण आपल्या झालेल्या प्रवाहाचं महायुतीने केलं होतं तेव्हा घटलेल्या मताच्या टक्केवारीबद्दल सखोलपणे विश्लेषण केलं गेलं होतं. जेव्हा अमित शहा यांची महाराष्ट्रामध्ये पहिली पुण्यात जाहीर कार्यकर्त्यांसाठीचा मेळावा झाला, त्याच्यामध्ये त्यांनी आवाहन केलं होतं की ह्या वेळेला तुम्ही मतदानाचा टक्का वाढवा. आणि सौरभ, आपण बघतोय की ज्या ज्या ठिकाणी चुरशीच्या लढती झाल्यात, कोल्हापूर राज्यात सर्वाधिक शहात्तर टक्के मतदान झालंय, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, मराठवाड्यातले बहुतेक सगळे जिल्हे आणि विदर्भातले पण सगळ्या जिल्ह्यामध्ये मतदानाचा टक्का वाढलाय. आणि काल देवेंद्र फडणवीस यांनी जे विश्लेषण केलं ते या एक्झिट पोलला थोडंसं जवळ जाणार आहे. ते म्हणाले की मतदानाचा टक्का वाढला की भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा होतो, कारण साधारणपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा जो समर्थक असलेला मतदार आहे तो मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय भागामध्ये अधिक आहे त्या वर्गामध्ये. आता त्या मतदारांना जर मतपेटीपर्यंत आणण्यामध्ये महायुती आणि भाजपा यशस्वी झाले असेल तर त्याचे परिणाम म्हणून ह्या एक्झिट पोलकडे आपण बघायला हवं. पण आणखीन एक त्याच्यामध्ये आपण या एक्झिट पोलचं आणखी सखोल विश्लेषण केलं तर एक्झिट पोल मधल्या कमीत कमी आणि जास्तीत जास्त जागांमधलं अंतर सुद्धा अधिक आहे, त्याचं मुख्यत्वे हे कारण असावं. आणि एक्झिट पोल सुद्धा एकसारखेच नाहीयेत, बहुतेक एक्झिट पोल हे महायुतीचं सरकार येईल असं सांगत असले तरी काही एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीचं सुद्धा सरकार येण्याची शक्यता दिसते आहे. त्याचं कारण आहे की यावेळेला ज्या पद्धतीच्या निवडणुकीला महाराष्ट्र सामोरे गेला आहे त्या निवडणुका ह्या यापूर्वी कधीही न झालेल्या अशा पद्धतीच्या आहेत. बंडखोरांचं प्रमाण अधिक आहे, उमेदवारांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळं जेव्हा प्रत्यक्षामध्ये नेमके अंदाज देण्याची वेळ आली तेव्हा महायुतीला जरी कल आलेला असला तरी व्हेरिएशन खूप जास्त आहे आणि या डिस्क्लेमरसहच या एक्झिट पोलकडे बघायला हवं. परंतु महायुतीनं जर या एक्झिट पोलला आपण प्रमाण मानलं तर सगळ्या गोष्टी दुरुस्त केल्या आहेत. शरद पवार यांना कुठल्याही पद्धतीची सहानुभूती जी लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाली तशी मिळू नये असे प्रयत्न अजित पवार आणि भारतीय जनता पार्टीने केले. सभामध्ये पंतप्रधान जसं पूर्वी भटकते आत्मा वगैरे म्हणाले होते तसं त्यांनी शरद पवारांचा उल्लेख केला नाही. अमित शहा यांचं सुद्धा या संदर्भातल्या प्रचाराचा भाग म्हणून शरद पवार यांच्यावरती कमी बोलणं झालं. बटेंगे तो कटेंगेचा जो नारा आहे तोही सरकारच्या मदतीला आला आहे. भलेही महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा विचार चालणार नाही असं म्हटलं जरी असलं तरी माझं आकलन असं आहे की अनेक जिल्ह्यामध्ये या गोष्टीचा त्यांना फायदा झालेला असावा एक्झिट पोल प्रमाणे. आणि जे दोन पक्ष फुटलेले होते सौरभ, त्याचा लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसला, परंतु तो राग व्यक्त करून झालेला होता. आता तो राग संपल्यानंतर पुन्हा लोकांना ही गोष्ट पटली की हे लोक सत्तेमध्ये आले आणि त्यांनी आपल्या मतदारसंघाचा विकास केला, त्यामुळे कुठेतरी गद्दारी, पक्ष फाटाफुटी, फोडाफोडी हेही नेरेटिव्ह हे हळूहळू विरळ होत गेलं आणि त्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून लाडकी बहीण आणि तत्सम योजनेचा एकत्रित परिणाम म्हणून आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या रणनीतीचा एकत्रित परिणाम म्हणून हे एक्झिट पोल आपल्याला दिसते आहेत. परंतु डिस्क्लेमर आपण आपल्या प्रेक्षकांसाठी पुन्हा सांगू की एक्झिट पोल बऱ्याच अंशी अनेक भागामध्ये हे पूर्णपणे उलटे आल्याचं सुद्धा चित्र दिसलेलं आहे. हरियाणा हे अलीकडचं सर्वात मोठं उदाहरण आहे.
अगदी खरं आहे. त्यामुळे आता काय होतं, मतदारांनी नेमकं काय कौल दिलाय आपल्याला आता या दोन दिवसात कळेलच. धन्यवाद आपण केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी.